हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? तर आज माझी आजी गोष्ट सांगणार आहे, लक्ष्मीची गोष्ट आहे. बघा, आपल्याकडे लक्ष्मी माता कशी येते त्याची गोष्ट आहे. जी पहिल्या घडलेल्या कथा आहेत त्या माझ्या आजीला खूप छान छान गोष्टी येतात बरं का. ते सांगते पहिल्या घडलेल्या गोष्टी सगळ्या, तर नक्की ऐका तुम्ही ही गोष्ट पूर्ण शेवटपर्यंत. सांगा आता.
थोरला भाव होता, धाकटा भाव भोळा होता.
हां हां.
मग त्या थोरल्या भावाला लय सावकर श्रीमंत आला. मग त्याच्या घरी लक्ष्मी लय. मग ते धाकटा काय म्हणला, दादा तू काय केलायस बर तुझ्या घरी लक्ष्मी अशी आली?
हम्म
तर मी म्हणला तू असं कर म्हणला, मग काय करू मला सांग की तू काय केलायस ते.
हम्म
तर तू सकाळ उठायचं आणि घुबडाच तोंड बघायला जायचं येरवाडे.
हम्म
मग घुबडाच तोंड बघितल्यावर मग लक्ष्मी येते.
हम्म
आता ती भोळा राजा आपलं सकाळ उठायचं पळत जायचं आणि ती घुबाड बसलेला असं त्याला खडा मारायचा.
हम्म हम्म
ते घुबाड तकडं सारखं.
हम्म
मग पुन्हा तिसऱ्या दिवशी बोललं घुबाड, काय बाबा म्हणला माझं तोंड लोक बघत नाही ते, तू कसा आलास माझं तोंड बघा.
हम्म हम्म हम्म
नाही माझा भाव म्हणला की लक्ष्मी कशी आली तुला, कशी आली, तुझं चांगलं झालं मला, तर घुबडाच तोंड बघ जा मग तुला लक्ष्मी येते मला सांग, असा म्हणलाय होय.
हम्म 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 हम्म
बर बर म्हणला. मग घुबाड काय बोललं, सुकीरवारी म्हणला तू असा कर म्हणला, तुझं घर दार सगळं पाट सगळं रा रांगोळी मांडून सगळं दिवं बिवं पाट कर.
हम्म. सडा रांगोळी करून.
हा रांगोळी घालून सडा रांगोळी पुन्हा आंबील करून ठेवत. तर मग तू त्याची लक्ष्मी आली का नाही, त्याची लक्ष्मी तुझ्या घराकडे घालवतो म्हणला घुबाड म्हणला, तू जा म्हणला, तू असं करून बस म्हणला.
हां हां. हम्म. हां हां हां.
बर बर म्हणला.
सगळा सारास करून.
हा मग यानं सगळं सायस केलं.
हम्म.
मग केलं ना सुकीरवारी बसला की मग ते घुबाड आलं.
हां हां
आलं तस त्याच्या घराकडे जायच, त्याच्या घरातला दिवास घालवला घुबडांचा.
हां.
मग लक्ष्मी याच्या घराकडे वळली.
हम्म. त्या पंखानं दिवा इजवला.
पंखान दिवा इजवला आणि मग लक्ष्मी वळली घरात.
हां, दिवा बघून गेली तिकडं.
झाले. हा आणि मग हिनं सगळं आंबील फिंबील सडा मारून सनी उदबत्ती अगरबत्ती लावून सनी आपलं पाया पडून लक्ष्मी त्याच्या घरात.
हां. हम्म.
आणि याला परिस्थिती गरिबी आली.
हां.
पुन्हा चार माणसं गोळा केला, म्हणला माझी लक्ष्मी ह्यानं नेली, काय केलं.
हो.
मग माणसं गोळा झाली, काय रे काय केलं, त्याची लक्ष्मी कशी तोंड.
हां हां
त्यानंच मला सांगितलंय रोज उठून घोबडाच तोंड बघायचा.
हां
आणि मला घोबडानं सांगितलं म्हणला, जा म्हणला तू सडा सारवान चांगलं कर अगरबत्त्या, त्याची लक्ष्मी तुझ्या घराकडे येते म्हणला.
हां. हम्म. हम्म.
घोबडानं केलंय म्हणलं, मी नाही.
हम्म.
म्हणजे त्यानं सगळं उलट सांगितलं ना त्याला.
त्यानंच सांग. हां, त्याला उलट सांगितलं.
आणि लक्ष्मीचं वाहन आहे घुबड.
बघ बरं.
हम्म.
मग त्यानं तसं सांगितलं तर जाते मग हे असं आहे बघ.
हम्म. हम्म.
असं थोरला भाव बी कपटाळ.
चांगला चांगल्या मनानं सांगितलं का त्याला?
दिवा. हा, चांगल्या मनानं नाही सांगितलं त्याला.
हा, किती वा- वाईट मनानं
हां,
भावाभावात सुद्धा असं वैर असतं या.
सांगितलं.
असं असतंय भाऊ भाव.
त्या भावाला श्रीमंती आली, तुला कशा आली, कशी काय आली तुझ्याकडे लक्ष्मी एवढी
भावाला भाव माया असे असते.
हां,
श्रीमंती म्हणून विचारायला गेल्यावर त्यानं उलट सांगितलं सगळं.
उलट सांगितलं.
मग त्यानं बी त्याला त्याच्याकडे लक्ष्मी यायसाठी त्यानं सांगितलं त्याला सरळ उपाय, <laughs> असं असं कर म्हणून.
हां हां.
मग त्याला वाटलं की बाबा मी ह्याला उलट सांगितलं तरी पण ह्याच्याकडे कशी काय लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली. मग चार माणसं गोळा, ही माझी लक्ष्मी
खोट्या वासनान
चार माणसं गोळा
यानं ओढली.
सांगितलं, खोट्या वासनान सांगितले, चांगल्या वासनान
लक्ष्मीला घेऊन.
हा,
सांगितलं काय?
हा.
त्याने चांगल्या मनानं आपलं बोललं केलं.
हो, हे ना आपलं खरंच वाटलं ना भावाचं, खरंच केलं असेल भावानं असंच, म्हणून ती गेला तिकडे उठवाय त्या घुबडाला दगड मारून.
त्यानं खरं सांगितलं. हां, खरं वाटलं. हां, रोज उठवाय गेला त्याला जाय.
<laughs> हा.
मग गोबाड म्हणलं, माझं तोंड बघत नाही तर तू कसा काय रोज यायला लागला?
तो कसा काय आला?
त्यानं खरं सांगितलं बाबा, त्या भावानं मला असं सांगितलं.
हो. हो, बरोबर. हम्म.
चल म्हणला, मी येतो सुकीरवारी असं करतो म्हणला.
हा.
हां, असं असतं.
होय की.
हां, वासना चांगली ठेवावं माणसाने.
वासना चांगली ठेवावी, बरोबर आहे. कुणाला बी सांगताना का जे असेल ती खरंच सांगावं, सत्यच.
खरं सांगा, नीट सांगा.
हा, नीट सांगावं, सरळ, उलट सुलट सांगा.
सरळ सांगायचं, सरळ बोलायचं.
हा.
आपण कपटी वासना करायची नाही कोणावर. काय.
करायचीच नाही, होय की, बरोबर आहे.
हां, चांगलं ज्ञान ठेवलं तर चांगलं देव करत असतो आपल्याला.
हो, चांगलं करते.
ज्ञाती चांगली ठेवावी.
हां, आम्ही कड आम्ही कडपासून असं आहे बघा, आमचं मन मोकळं आहे.
हम्म.
असली आंबील तरी बी आपण समजून वाटून खावी. ही झाकून ठेवलंच नाही.
होय.
हे आल्या ती येऊ करते ना, आम्हीच खातो असं म्हणतो.
हा, होय की. सगळ्याला वाटून खाल्लंय.
तात्या, दुधाच्या वड्या देऊ का? दुधाच्या वड्या देऊ तुला?
दी खाते. दुधा दुधाच्या वड्या केल्या त्या चिकाच्या, देऊ का म्हणत्या, खातो का म्हणते. दे मग.
हम्म, बघा असं असते, अशी लक्ष्मीची कथा आहे.
हं?
दिवा बघून लक्ष्मी जातेच.
मग नाही नाही
कुणी आरास केला, लक्ष्मीला बोलवलं, तिला आमंत्रित केलं का जाते ती.
बोल. हां, लक्ष्मीच्या लय गोष्टी भारी आहेत त्या.
होय की, बरोबर आहे. हा, आता नंतर सांगा अजून परत. हा.
हां, पुन्हा दुसरी गोष्टी आहे का?
हो.
जाऊस तर एक दोन.